मित्रांनो, आपल्या सोबत आहेत मामा, बकासूरचे मालक. आज बकासूरचा गुलाल झाला एवढ्या मोठ्या मैदानात आणि बकासूरची खासियत म्हणजे मोठं ज्यावेळेस मैदान असतं त्यावेळेस तो त्यांना कधीच नाराज करत नाही. तर मामा, काय सांगचाल हो?
नाही, गाडी पहिली पण चांगली पळते आमची बलमाची.
हा. हा.
आणि थोडी गाडी जर आतून असती तर त्यांनी मग आपण आता पण नाराज नाही, आपल्याला फक्त फायनलला राहायचं होतं, ते त्यांनी आम्हाला ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आपले आम्ही आनंदी आहे.
हा. हा. हम्म. मग आजचं हे नियोजन कसं केलेलं? कारण ही गाडी म्हटलं की अख्खं महाराष्ट्रातलं पब्लिकचं लक्ष सगळं बकासूर आणि बलमाच्या गाडीकडे असतं.
हो, काही हे नियोजन जवळजवळ अक्षय मोरेंनी फोन केलता मामाला, मामा ठेवाला की गाडी हाणू. सचिन शेठ म्हणले की अक्षयला बैल द्यायचा आपल्याला.
हम्म. हा.
मग अक्षय शेठला म्हणलं करू आपण नियोजन.
हा.
सचिन घरत आणि सचिन शेठ घरत नाही आणि संतोष साळुंके आणि अक्षय मोरे तिघांचं चर्चा होऊन पायरा झाला.
हम्म. मग आता आज गाडी गटाला कशी पळाली बघितली का तुम्ही?
गटाला स्पीडच लागलं होतं, कारण आतून होते. आम्हाला कसं आहे, आता काय झालं तरी बलमा जास्त आतला बैल पडतो, तरी पण त्यांनी बाहेरून पळायची जिद्द ठेवली, त्यातच आम्ही समाधानी आहे. आणि जर शेजारच्या गाडीला अंगठी वगैरे काय नसती लावली तर मग बैलांनी सुट्टा सेमी काढला असता.
हा. हम्म.
निकत काय झालं तरी त्या बैलांना रक्त आलं, गुलाल टाकला, एवढे तर आपण काय वावरत नाही ना, सेमीला गुलाल कोण टाकतं का?
हा. हा.
तर असं नाही केलं पाहिजे. सत्याने खेळा, हरजीत आहे, हारला तरी काय पुढच्या मैदानात हरातोय गुलाला, पण तुम्ही बैलांना इजा करून असलं काय करू नका, एवढंच सांगणं त्या गाडी मालकाला.
हम्म. हम्म. हा. हम्म.
सत्याने पळून मारा तुम्ही, मग आम्ही पण हार मान्य करू.
हा. हा.
पण तुम्ही वरती जर गाडी धरायच्या आधीच जर ड्रायव्हर का गुलाल देताय, आणि त्या ड्रायव्हरला पण एकच सांगणं की तू आता म्हणतो की लावली नाही अंगठी, त्या महादेवाच्या नंदी वाट ठेवू म्हणा, मी जर अंगठी नसेल लावली तर तू तू शपथ घ्या ना, तुला काय बोलायचं ते बोल, मी सांगत नाही तुला हेच बोल तेच बोल, मी काय त्या बैलाचा मालक नाही, पण असं ना करू, तो पण मुका प्राणी आहे, महादेवाचा नंदी येतो, अन्याय ना करू ते.
हम्म. हा. हम्म. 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 म्हणजे कोणत्याही नंदीवर अन्याय झाला नाही पाहिजे.
नाही नाही, आमच्या बैलाला आम्ही काठी सुद्धा लावत नाही, जेवढा आमचं काहीतरी ड्रायव्हर आवाज देईन तेवढाच, त्याला बी गरम वगैरे काही नाही, काही नाही, काही नाही.
हा. हम्म. म्हणजे मित्रांनो, मामाने चांगला संदेश दिला. बैल जो पळणार आहे तो पळतोच, त्याला काठी वगैरे काही लावायची गरज नसते किंवा तापवायची पण गरज नसते.
ज्याच्यात धमक आहे तो पळतो.
हा.
आपल्या बैला धमक आहे, आपल्या बैलाला आता पण महाराष्ट्राने बघितलं त्यांनी फेरे बैल किती पळलाय, त्यात आणि त्यांनी मन जिंकले आमचं.
हा.
बैल आता आमचा परत रुटीनला लागला एवढंच सांगतो, इथून पुढे गाडी गुलाल राहील.
हम्म. आता मामा, सकाळपासून मी पण बघत होतो, सगळी गर्दी बकासूरकडेच होती, काय सांगचाल त्याबद्दल?
नाही, सांगली सातारा या मी ह्या ह्या तालुक्यात या जिल्ह्यात लय फॅन फॅमिली त्याची, आपाट म्हणजे काय बी करायला तयार त्यासाठी, काय बी नाही का, लय प्रेम.
हा. हा. हम्म. हम्म.
आणि त्या प्रेमापोटी तो आज त्यांना गुलाला ठेवलं एवढं तर ते म्हणले आम्हाला काय 1 BHK ची अपेक्षा नाही, असं काही नाही, काही नाही, आपली गाडी फक्त गुलाल राहिली एवढं तर त्यांचा आनंद आहे.
हा. हा. हा.
एवढे असे मग प्रत्येक प्रेक्षक मला येऊन सांगितलं की मामा काही नाराज होऊ नका, आपल्या बैलाने फक्त गुलाल ठेवलं एवढंच आपल्याला वाद झालं.
हा. हम्म. आता बैलांना आपल्या नंबर चौथा केला, पण बकासूर पब्लिक सगळं बकासूरलाच बघायला आलं, फायनल झाला तरी.
हो.
काय सांगचाल त्याबद्दल?
ते सांगितलं ना, बैलावर जीव आहे, बैलाला लय जणांचा आशीर्वाद, त्याची फॅन फॅमिली एवढी आहे ना, आता महाराष्ट्रात एक नंबरला तो बैल फॅन फॅमिली जास्तीत जास्त क्रेज बैलाची. समाधानी आनंद आहे आम्हाला.
बाकी काय सांगचाल, आजचं नियोजन कोणी कोणी केलेलं आहे, कोण होतं?
नियोजन तुम्हाला सचिन शेटगरत, संतोष साळुंके आणि अक्षय शेठ मोरे हे तिघांनी नियोजन केलं.
हा.
नियोजन गाडी पळती हो, गाडी फक्त मधून नाही का आपण म्हणत नाही आपली तिन्ही फेऱ्या, आपली एक एक फेराकडे काढला, पण फायनल थोडी आतून असती ना तर गाडी मग आपल्या त्याच्या फॅन फॅमिलीचे मन मन नाही नाराज करत.
हा.
बाकी बलमा बी पळतो बैल, त्याला गाडीच नाही शेजारी आणि पब्लिक असं उराव आलं डायरेक्ट, असं विषय.
पण ज्यावेळेस गाडी मागाशी निकाल दिला आपल्या गाडीला, त्यावेळेस अख्खा पब्लिक म्हणजे क्राऊड सगळं इतका कालवान शिट्ट्या वगैरे वाजवत येते.
नाही नाही, कसं आहे, त्या बैलावर अन्याय झाला कुणाला आवडत नाही. आणि जसं मग परशा ड्रायव्हर, प्रशांत ड्रायव्हर गाडी वाचून सुद्धा त्या गाडीवर कसा गुलाल पडला.
हा.
सेमीला कोण गुलाल टाकतं का? तुम्ही का गुलाल टाकलं सेमीला?
हा.
तुमची काही चुकी नाही, तुम्ही बैल फाडला नाही, बैलाला अंगठी नाही ना, तर तुम्ही गुलाल का टाकला? तर परशाने गुलाल टाकताना बघितलं, परशा इथं आला पुढं, म्हणला गाडी लागलेली, गाडी द्यायलाच पाहिजे असं तसं. आम्ही वरती गेलो, कमिटी म्हणजे आयोजक एवढे म्हणजे एवढं रास्त मैदान केलं त्यांनी, पुन्हा अन्याय नाही, त्या बी गाडीला सामना दिला.
तर मित्रांनो, मामाने असं सांगितलं. तर बकासूरचे प्रेमी आहेत ते, बकासूरचे प्रेमी कायम असेच राहणार आहेत. कारण बकासूर हारला किंवा जितला किंवा काय जरी झालं तरी फॅन फॉलोइंग त्याचे काही कमी होत नाही. आणि तुम्ही बघताय आता पण बकासूरचा तो फायनल राहिलाय, ते महत्वाचं आहे. त्यानं फॅन लोक आहेत त्याच्या अख्ख्या महाराष्ट्रात, त्यांचं मन जिंकलंय. कारण ज्या ज्या मोठ्या मैदानात बकासूर गेलाय त्या मैदानात त्यांना कधी असं पब्लिकचं किंवा त्याचे महाराष्ट्रातले जेवढे फॅन आहेत त्यांचं मन नाराज केलं नाही. तर अजून आता ज्यावेळेस ही गाडी येते त्यावेळेस वेगळंच काहीतरी मैदानात म्हणजे असं भरल्यागत मैदान असतं. तर काय सांगचाल या जोडीबद्दल, काय सांगचाल?
जोडी म्हणजे सगळ्यात मानाचं मैदान पेडगाव हिंदकेसरी, याच्या आधी कोरेगाव हिंदकेसरी, हे आपल्या पिढ्या जाती म्हणजे जुन्या लोकांनी त्यांना हिंदकेसरी किताब दिलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या मैदानात दोन्ही मैदानात 1000 गाड्यांमध्ये एक नंबर केलेली गाडी आहे.
हम्म. हम्म.
कोरेगावला बी 1000 गाड्या प्लस झालत्या आणि पेडगावला बी गाड्या 1000 प्लस झालत्या.
हम्म. हम्म.
त्यामुळे ही गाडी फेवरेट आहे सगळ्यांची.
हा.
जर सोन्या बकासूर नंतर गाडी मोठा सोन्या आपला 50-50, त्यानंतर जर कुठली गाडी असेल तर लोकांच्या मनातली तर बलमान बकासूर ही गाडी.
हा. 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 मग ही गाडी अशीच सगळ्यांच्या मनात राहील आणि सगळ्यांच्या मनावर राज्य करत.
हो
मामा, तुम्हाला शुभेच्छा देतो. असाच आपला बकासूर फॅन्स लोकांचं आणि तुमचं नाव कायम असंच ठेवल आणि असाच गुलाल करत राहील.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आजच्या मैदानाचा गुलालाचा मानकरी आणि बलमाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर बलमा त्याचे जे फॅन्स आहेत आणि बकासूर आणि बलमा ही जोडी ज्यावेळेस एकत्र येते त्यावेळेस ही जोडी कुणालाच कधी नाराज करत नाही. नंबर कितीही असू दे पण कायम मोठ्या मैदानात गुलाला करतेच. तर काय सांग चला, बलमा कधी नाराजच करत नाही.
मोठ्या मैदानाला बैल कवा नाराजच करत नाही आणि बकासूरची त्याची गाडी चांगलीच पळते पहिल्यापासूनच.
हम्म
आजच आता 4 नंबर झाला, नाही तर याच्या आधीच्या सगळ्या मैदानाला गाडीने एकच केलेला आहे.
हम्म हम्म
आज पण असं कसं लगातार सेमी पळून आला की लगेच फायनलला झोपायला लागल्यामुळे थोडस गाडी 4 नंबरला उतरली.
हम्म. पण किती जरी काय जरी झालं तरी पब्लिकचं प्रेम ह्या गाडीवर कायमच राहतं. काय सांगचाल त्याबद्दल?
पब्लिकला दोन्ही बैल आवडतात, दोन्ही बैल गटून चांगली पळतात, त्यामुळं पब्लिकचं प्रेम आहे दोन्ही बैलांवर.
कारण पब्लिकचं असं म्हणजे मला तर असं बघण्यात आलंय किंवा प्रेक्षकांचं असं म्हणणं असतंय की नंबर किती बी झाला तरी चालेल पण ह्या गाडीवर प्रेम कायम राहणार.
राहणार की, कारण गाडी चांगलीच पळते, त्यामुळं सगळ्या पब्लिकचं लक्ष राहतं. आणि आता आपला बैल दोन्ही खांदी बाहेरनं पळतोय, त्यामुळं अनेकच लोकांचं प्रेम वाढलंय बैलावर जरा.
हम्म हम्म
आणि आता सेमीला बघितलंच, गाडी आपली 1 नंबर तासानं पळाली, चांगला बैल बाहेरनं पळाला आपला, त्यामुळं लोकांचं जास्त प्रेम आणि वैशिष्ट्य म्हणजे आपला बैल सगळ्या बैलांपेक्षा वेगळा पळतो हरणागत, त्यामुळं बैलांची आवड खूप लोकांना आहे बैलाची, त्यामुळे बैलावर आणि गाडीवर भरपूर लोकांचं प्रेम आहे.
हा हा हम्म हम्म हा. म्हणजे ह्या गाडीवर लय लक्ष राहतं बलमावर,
हा, बलमावर जास्त लक्ष राहत,
त्याचा पळ वेगळा असल्यामुळे.
वेगळा असल्यामुळे.
तर आज कोण कोण होतो सुट्टी मेकर वगैरे?
सुट्टी मोकर गोट्या पैलवान होता, शंकर होता आमचा, केदा होता, ड्रायव्हर प्रशांत होता, गाडी आपला नेहमीचा ड्रायव्हर होता, सगळी आमची टीम होती, त्यामुळं एवढीच जण.
हम्म हम्म हा हम्म हम्म. प्रशांत ड्रायव्हर ज्यावेळेस त्या गाडीवर असतात त्यांची आणि प्रशांत ड्रायव्हरची बलमाची आणि प्रशांत ड्रायव्हरची ओळख जी महाराष्ट्रात निर्माण झाली त्याबद्दल काय सांगचाल?
हा नाही, बैल प्रशांतला पळतो जातो, तुम्ही बघताय आणि शक्यतो जास्त करून प्रशांतच गाडी वाजतो, त्यामुळं बैल पण पळतो प्रशांतला, त्यामुळं कंटिन्यू प्रशांत ड्रायव्हरच गाडी आणतो.
हा. हम्म.
आणि मागच्या 2-3 मैदानाला पण प्रशांतच गाडी आणून एक केलेला आपण अंगापूरला पण, परत आपण बाहेर याला ह्याला पळलो आपण आबासाहेब केसरीला, प्रशांतच बाहेरनं 1 नंबर गेला.
हा हा हा.
बैल प्रशांतला जास्तच पळतो जरा,
आज भरपूर पब्लिक ह्या गाडीच्या मागे होतं, काय सांगचाल?
पब्लिकचं प्रेम असल्यामुळे सगळं पब्लिक गाडीच्या मागे येतं.
आणि आज सातारची पण भरपूर लोक इकडे आलेली.
हो, आज सर्व लोक मोठं मैदान असल्यामुळं आणि शनिवार सुट्टीचा दिवस असल्यामुळे सर्व आमचे गावातली लोक, सातारची लोक आपल्या सातारचा एक्सप्रेस बघायसाठी खास आलेली आहेत.
हा. हम्म हम्म
पण बैलानं काय आम्हाला नाराज नाही केलं, 4 नंबरला राहिली गाडी, चालतंय,
हम्म हम्म. नंबर किती बी असो पण कायम तो गुलाला ठेवतो.
गुलालात राहतो बैल, त्यामुळं काय एवढं हे वाटत नाही.
मित्रांनो, आपल्या सोबत आहेत पैलवान. पैलवान, काय सांगचाल, कायम बलमा सोबत तुम्ही एवढ्या लांबून टू व्हीलर वरून त्यासाठी खास येता रोज?
बलमा म्हणजे आपलं काळीजच आहे. त्यात काही विषय नाही. काय नाही, बैल चांगला पळला. काय बैल नाराज करत नाही कधी कुठल्या मैदानावर. मोठ्या मैदानात राहतो बैल. त्यामुळे काय विषय नाही.
तुम्ही किती किलोमीटर वरनं जाता हो कायम, कारण तुम्ही स्वतःच्या टू व्हीलर वर त्यासाठी येता?
हो, तरी झालं 70 किलोमीटर आम्ही आलो टू व्हीलरनं. जातो आम्ही, कारण टेम्पो जरा म्हणजे जास्त जरा त्यांचे लोक असतात ना सगळे. जागा नसल्यामुळे आपलं टू व्हीलरनं जायचं मग. काय नाही विषय.
मग बलमा तुम्हाला कधीपासून आवडायला लागलं?
बलमा आम्हाला कोरेगावच्या मैदानात पळताना बघितलं होतं एकदा. तेव्हापासून आम्ही सगळ्या मैदानात जायचो. तेव्हापासून फक्त बलमा असेल त्या मैदानात आम्ही जातो.
हा, म्हणजे मित्रांनो, तुम्हाला सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं गाव लांब आहे तरी देखील ते बलमा त्यांना आवडतो, त्यामुळे कायम बलमा सोबत असतात ते आणि बलमाचे खूप मोठे फॅन आहेत ते. तर बलमा असंच सगळ्या महाराष्ट्रात नाव करेल, आपल्या साताऱ्याचं नाव करेल आणि असंच फॅन्स लोक तुमच्याकडे त्याची वाढत राहतील ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.